तर ही आहे माझ्या मम्मीची पर्स. तर त्याच्यामध्ये मी आत्ता चेक केलं की काय आहे की नाही. तर प्रत्येक म्हणजे प्रत्येक पाकिटामध्ये दोन पाकिटं होती, तीन होती, त्यातलं एक पाकिट मी तिथे ठेवलं आणि प्रत्येक पाकिटामध्ये पैसे दाखवते मी तुम्हाला. तर ही आहे ती पर्स आणि दाखवते काय काय त्याच्यामध्ये. हे दिसत असेल तुम्हाला, हे एक पॉकेट आणि हे एक पॉकेट आणि अजून एक पॉकेट होतं, त्याच्यातले पैसे मी काल काढले आणि तिकडे ठेवले. तर हे असं हिच्या पाकिटामध्ये पैसे, हे पैसे पप्पांनी आता एवढे महिने पाहिले नव्हतं, म्हटलं मी आता इकडे आली होती तर म्हटलं सगळं चेक करावं, थोडी साफसफाई पण करावी. आणि हे इथे पैसे, हे पैसे दिसते. आणि कुठे कुठे काय काय ठेवलंय हे पप्पांना पण माहिती नाही अजून, त्याच्यामुळे त्यांना मी ते म्हणजे शोधत होते मी असंच काय आहे पर्समध्ये, काय दिसतंय का बघू दे, तर पैसे होते. आणि अजून हे पैसे मी इथे ठेवले होते काल. हे पैसे पडले, हे पैसे दुसऱ्या पॉकेटमधले आणि अजून एका ठिकाणी दाखवते. अजून साड्यांच्या खाली पैसे, हे इथे पैसे तुम्हाला दिसत असतील, हे बघा, हे बघा साड्यांच्या खाली देखील पाचशेची नोट होती. आणि आणि हे मगाशी मी जस्ट चेक करत होते तेव्हा दिसलं. आणि मला वाटतं इथे पण असेल आता काहीतरी, कारण मी पाहिलं नाही इथे काय आहे. मला वाटतं या अन्वी आणि प्रावीला बांगड्या घेतल्यात मम्मीने, हे त्यांच्या बांगड्या आहेत हे. आणि हे मला आत्ता तुम्हाला दाखवताना दिसतंय की तिने बांगड्या घेतल्या होत्या. अजून थांब बाबू सरक जरा. आणि हा याच्यामध्ये पण पैसे आहेत, ठीक आहे, याच्यात पण पैसे आहेत. ॲक्च्युली हे पैसे ना तिला मम्मीला जे आपले किन्नर असतात त्यांनी दिले होते, तिने हे पैसे सांभाळून ठेवले होते. प्रावी सरक ठेवू दे मला ते, सरक.
आणि हे असे कुठे कुठे पैसे ठेवलेले ते आम्ही अजून तिथ तसेच ठेवलेत, खर्च वगैरे नाही केले आम्ही कोणीच. आणि इथे सुद्धा पैसे असतील, या बेडच्या आतमध्ये सुद्धा पैसे असतील कुठे ना कुठेतरी, पण ते नाही काढले अजून आम्ही. आणि इथे पण पैसे असतील, आम्ही ते पण नाही काढले या बेडमध्ये सुद्धा. आणि डब्यांमध्ये मला नाही वाटत असतील पैसे, पण इथे जे पा इथे इथे पण एक होता, पण ते मी आता तिकडे तिकडे बुद्धांच्या फ्रेमजवळ ठेवलेत ते पैसे इथे होते पाकिट. काय झालं बाळा? दोन मिनिटं. तर मला नक्की कमेंट करून सांगा, तुमची पण मम्मी असंच कुठे ना कुठे जागोजागी पैसे ठेवाय ठेवते का? सॉरी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर, बाय. चला.